होय, लय नटली. हा,
जायचं की आपल्याला फिराय.
फिरायला जायचं म्हणलं की लगे एवढी नटून बाहेर. हो बाबा, चला. होय, म्हणूनच तर दम आहे बा.
चला की.
उग उग म्हणलंय बाई,
काय नाही का जायचं?
जायचंय. उग उग म्हणलंय, उग उग म्हणलंय मी.
चला मग, चला.
काय म्हणलंय? उग झालं का नाही? आईच्याही आईच्या उरकलं का नाही?
हा उरकलंय.
मग चला लवकर उरका आणि चला.
हो चला.
काय हो कवा मग आता मध्ये मध्ये काय जायला लागली?
ए चल, त्याचे कपडे बदलते.
काय राहू द्या, गाडीमध्ये जायचंय.
त्याला द्यायचंय की.
मग येऊ दे की, तसंच घ्या की, राहू द्या काय नाही. चला लवकर. हो, आईने आणलेली आहेत. हा, आणखी चल मामा लवकर जायचंय आपले. होय बरं आणू द्या.
मम्मीने आणले ते कपडे.
हा होय ला जमतंय चला. बघ बघ चकू कशी आई थांबतो. हा डबल. होय बाबा, एक नंबर येत आहे. हा येईल नंबर एक. आणतील आधी बोलवा, आपल्याला जायचंय लवकर. चला. अय साक्षी, साक्षी, अय चल ना, चल. बोला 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 आणटीला. चला निघालो मित्रांनो आम्ही. अय उरक ना, किती वेळ असतं या? हा
उरकलंय.
काय उरकत आहे? चल लवकर, एक घंटा झाला की लागले ती करायला. चला लवकर. अय चिकू चला लवकर, चला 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 रे चला, गाडी आलेली आहे. तर अय बसा लवकर, चला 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 बसा लवकर, तिकडे गाडी गेली.
चला बघू इकडं.
चला बस ना.
अंकल अंकल येईल तर
हा ये येत तिकडे अंकल गे, चला येईल तर. हो वळवा लागली गाडी तिकडं, गाडी आली. चला चल ना बाई, काय बघायला लागली महाग?
येऊ द्या की गाडी तर.
यायला लागली. चला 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 चला, ही यायला लागली इकडं गाडी. जाऊन येऊ लवकर. लय फिर वाटायला तुला? हा
पुढच्या पुढच्या मध्ये बाडे, पुढच्या मध्ये ठेवू बघा.
होय, लय फिर वाटायला. हा काय काय खायचंय?
हा ए बाडे,
काय काय खायचंय? काय खायचंय? हा
मला समजाच खायचं.
समजा खायचंय? काय काय
तिथं गेलो बघू काय काय असत.
काय काय असतंय आता? आता नाही माहिती.
मला बी खायचंय.
म्हणजे जे दिसन ते खायचंय.
हा
हा, बसा मग. चला लवकर, उघडा दरवाजे, बसा. ए उघडा दरवाजे.
उघडा.
काय? चला लवकर बसा. उघडा मामा. हा चला ते लोक बसा.
चला बसा,
इथं बसली पोरगी.
चला बसा.
आग हा बसला बसला बा. आता बरं वाटायला फिरायला जायचं मला. हा
वाटायले.
फिरायला बरं वाटतंय का नाही?
जा पुढं बसतो बघ अंकल बस.
आ पुढे बस, पुढे बसा पिल्लू. बरं वाटायला का आता? काय आहे काच राहू दे तसंच
काय नको, लय गरमत आहे.
बरं मला लागलंय. उघड मग.
हं.
ही आई आणि हे मामा तुला जायला. वा, इकडं पाणी दिसायला लागलंय ना, तुझ्याकडं पाणीच पाणी भरलंय. बघाय तिकडे पाणी कसलं भरलंय.
हो, मला दिसणार इथून लांब.
होय दिसत नाही. आता जाताना आपण पाण्याजवळ जातो, थांब दाखवतो तुला.
हो.
लय भरली नदी बघ इकडे रानामध्ये सगळं पाणीच पाणी झालं आहे का?
हो की हे बघा सोयाबीनचं रान.
सगळे सोयाबीनचे रानं गेले वाया. आहे बघ नदी फुल भरली.
हा, फुल भरली की.
हा हे बघ बघ हे. बघ हे आहे का?
कुठली नदी आहे होई?
ही आपल्या गावची आहे, धनेगावची.
आपल्या गावची आहे?
हा आपल्या गावाजवळ नाही का धनेगाव, तिथली आहे.
होय. हा,
आपली इकडून इकडून तिकडे जाते. हे काय?
माझं नदी आहे का नाही?
हा मांजरा नदी आहे.
हो, लय भरली की.
बघ इकडून बी बघ, इकडून बी बघ,
समजा रानातच पाणी पाणी झालं.
सगळं पाणी फुल भरली पावसानं. तेवढं पाहिजे फिराय का नाही?
हा, काय हो तुमचं कधी तर आणता आणि लगेच हे करता.
काय आहे काय तेवढं बाहेर फिराय तेवढं पाहिजे तुला का नाही?
बघा तिकडं पाणी ते.
बघ आता हे वरून पूल केला या. हे काय हा?
हा
आता हे खालचा पूल आहे का, हे पाणी आलं की भरतं या, त्याच्यामुळं वरून पूल केला आहे.
हा हा
आता इथून वरून वाट होणार आहे.
होय.
बघा ही आता नदी, खरी नदी दिसायला लागली आहे का?
हा
भरली फुल. बघ इकडून बी बघ, आहे का? का नाही?
ओके.
हो ठीक आहे. आहे तर फिराय बरं वाटत आहे, घरी बसून लय बरं होईल का? होय.
तिथला तर पूल दिसणार झालाय बारका, समजा बुजून गेला.
हा गेला बुजून सगळा तारा सुद्धा इजागत पाणी ना सगळं लाईटीच्या पावाच्या कायच्यामध्ये नाही गवा बस मग गपचिप नाही बघू नको पाण्याकडे.
हा नग
बघा हे आलं कलम आहे.
होय आलं हे.
हा हे आहे कलम.
होय, मला तर माहीतच नव्हतं की तुम्ही लय येतो की सारखं फिराय येतो तुम्ही.
हा माहीतच नाही. रोज रोज खाय आणि रोज खाय आणि होतो ना. बघ हे सगळं कलम, इथे कलमचा बस स्टँड आहे. आहे का?
हा हो दिसलं.
दिसले का? हा काय खायचंय मग आता? हा
काय चारतो
काय बी काय आज खाऊ ना. चल तुला काय खायचंय?
बघू तर आपण, जे खाऊ वाटेल ते खायचं.
हा, चला मग बघ काय आलंय कलम सगळं.
हा आलं.
हे सगळं कलमच कलम हाय. पहिल्यांदा आलीस म्हणून तुला सांगायला
बर,
नमस्कार मित्रांनो, तर आम्ही निघालो घरी.
चष्मा ले.
बाजार का फिरून? हा.
हो.
आला का कटाळा? कशाने लागला तिकीट?
नाही आला कटाळा.
तिकीट कशाने लागलं?
भजी खाल्ले तर.
भजी, भजी आणि तिकीट लागलं साक्षीला. वडापाव, भजी. आता भेळ एक खाऊ आपण वाटाणा.
हो.
हा, आता जाऊया घरी. चिकू, तुला काय घेतलं रे? हा, दाखव. हो, हो, हो. घालून दाखव ना एकदा. बाबा, एकदा गाणं होती, गाणं. गाणं.
गाणं म्हणे एक गाणं म्हण कोणतं तर.
हा.
चष्मा लिहून.
हा, तुला येत गाणं काय साक्षी?
मला येत नाही.
येत नाही? काय नाही का? फिरा येतं या?
हा.
खायला येतंय? पागल आहात का? म्हणा ना. हो, तू म्हणलं. अय पोरे.
काय?
म्हण नाही गाणं. हा.
कोणतं?
कोणतं बी म्हण. नाही येत? तर निघाला मित्रांनो आम्ही घरी. आता साक्षीला आला कटाळा. भजे, पाणी आणायचं का?
पाणी आहे यानं उष्ट करून ठेवलंय.
आहे का? आहे का? काय होतंय? लिकूड तर आहे की बारकं ठीक. तर निघालो आम्ही घरी आता. आता भेळ खाल्ली आणि मग भजे ती खाल्ली आणि आम्ही आता घराकडे निघालेलो आहोत. बघा इकडं. आणि हिचं अजून तोंड चालूच आहे शेंगा खायला. आणि तिकडे अजून पार्सल पण घेतलंय. हे बघा, पार्सल पण. पेढे घेतले तर का नाही? चला, भेटूया घरी गेल्यानंतर. तर नमस्कार मित्रांनो, आलेला होता आम्ही घरी. हे बघा. ए, उतर लवकर.
उतरायला की दम नाही का?
लय तुला फिर वाटत होते ना? हा.
हा, चला.
चला लवकर. तर आलेला आहोत मित्रांनो घरी. हा, आणि जाईल आता गाडी. इकडे आई आणि मामा उतरलेत आणि पिल्लू आमचा आणि आब्बी बघा झालेला आहे. तर मित्रांनो, भेट.
काढा हो कडी.
बोर झाला का? करमाय लागलंय.
कडी काढा लवकर.
हा, हे आता आमचं छोटस घर. अग अग, याची कडी उघडली. हा, धरा, जावा जा रे. ए ए, फिरून कसं वाटलं?
भारी वाटलं.
भारी वाटलं का चिकू तुला? हा, कसं वाटलं? बोला ना जरा. चिकू उठला झोपेतून. चला, बाय बाय मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.